एवढं कसलं नीच राजकारण तुम्हाला करायचं एखाद्या मुलाच्या मृत्यूचं? अजून माहीत पण नाही कशामुळे झालंय, काय झालंय, आणि एवढं नीच पद्धतीचं राजकारण करताय तुम्ही. ज्या भारतीय जनता पक्षाचे एवढे सुसंस्कृत नेते होते अटलजींसारखे, त्या भारतीय जनता पक्षाने सत्तेसाठी एवढं घाणेरडं नीच राजकारण करावं? ज्या साधूंची हत्या झाली, ज्याच्यावर एवढा गदारोळ भारतीय जनता पक्षाने केला, त्या साधूंच्या हत्येतील आरोपीला तुम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश देता? एवढे तुम्ही सत्तेसाठी लाचार झालात, एवढे सत्तेसाठी तुम्ही नीचपणा करायला लागलात. कोण तुम्ही आहात? तुम्ही अटलजींच्या पक्षातले आहात ना, एवढ्या सुसंस्कृत पक्षातले आहात, आज काय नीचपणा करताय तुम्ही? कोण घाला घालणार? amit satam, जो वॉर्ड ऑफिसरला आई बहिणीवरनं घाणेरड्या भाषेत साटम घाला घालणार?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेवरती भाजपचे ज्येष्ठ नेते तसेच देशाचे ज्येष्ठ नेते atal bihari vajpayee यांचा फोटो आज झळकलेला आहे. खरं पाहायला गेलं तर बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती भाजपचे काही नेते गेले होते आणि त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात आलं की काही पक्षांना आणि काही पक्षांच्या नेत्यांना सुदबुद्धी द्या. आणि आता आपण जर पाहिलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande यांनी थेट महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेवरती फोटो लावून आपण प्रार्थना केलेली आहे की भाजपच्या नेत्यांना सुदबुद्धी द्या. काय म्हणाल, जे काही प्रकरण झालेलं आहे त्या प्रकरणासंदर्भात?
मला एक सांगा हो, आज त्या लहान मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला, त्या कुटुंबाबद्दल संवेदना तर आहेच, दुःख पण आहे. एका मराठी मुलाचा आत्महत्या त्यांनी केली, मृत्यू झाला. त्याचे वडील म्हणाले हा भाषे हिंदी बोलला नाही, हे नाही, समोरची मुलंही मराठी होती, असं आपलं माहीत नाही अजून, ती अजून मुलं सापडलेली नाही, बरोबर? अजून आपल्याला पूर्ण कुठल्या निष्कर्षापर्यंत आपण आलो नाही. हे त्याच्या वडिलांचं वर्जन झालं, त्या मुलांचं वर्जन काय आपल्याला माहीत नाही. म्हणजे अजून कुठल्या निष्कर्षापर्यंत आपण पोहोचू शकत नाही जोपर्यंत दोन्ही बाजू आपण ऐकत नाही. मग एवढी कसली घाई आहे निष्कर्षापर्यंत पोहोचायची? तुम्ही निष्कर्ष सुद्धा काढलात की हे याच्यामुळेच झालं, अजून ती मुलं समोरची कोण आहेत ती माहीत नाही, काय नाही, तुम्ही निष्कर्षापर्यंत गेला. एवढं कसलं नीच राजकारण तुम्हाला करायचं एखाद्या मुलाच्या मृत्यूचं? अजून माहीत पण नाही कशामुळे झालंय, काय झालंय, आणि एवढं नीच पद्धतीचं राजकारण करताय तुम्ही. ज्या भारतीय जनता पक्षाचे एवढे सुसंस्कृत नेते होते अटलजींसारखे, त्या भारतीय जनता पक्षाने सत्तेसाठी एवढं घाणेरडं नीच राजकारण करावं? अजून एका मुलाच्या मृत्यूचं? ज्या वेळेला याच रेल्वेमधनं पाच लोक गर्दीमुळे खाली पडली, त्यावेळेला अश्विनी वैष्णव यांना सुबुद्धी द्या हे सांगावं असं वाटलं नाही का तुम्हाला? ती पाच माणसं कोण नव्हती ज्यांचा उगीच मृत्यू झाला गर्दीमुळे, लोंढ्यांमुळे?
त्यांचा काय दोष होता? ज्या साधूंची हत्या झाली, ज्याच्यावर एवढा गदारोळ भारतीय जनता पक्षाने केला, त्या साधूंच्या हत्येतील आरोपीला तुम्ही भारतीय जनता पक्षात प्रवेश देता? एवढे तुम्ही सत्तेसाठी लाचार झालात, एवढे सत्तेसाठी तुम्ही नीचपणा करायला लागलात. कोण तुम्ही आहात? तुम्ही अटलजींच्या पक्षातले आहात ना, एवढ्या सुसंस्कृत पक्षातले आहात, आज काय नीचपणा करताय तुम्ही? लाजा वाटत नाही तुम्हाला अटलजींचं नाव घेताना?
अगदी जसं तुम्ही म्हणालात की सुस सुसंस्कृत नेते, त्यांच्या माध्यमातून वारंवार संसदेत भाषणं देखील करण्यात आली की पक्षफोडी संदर्भात आणि त्याचनंतर देश टिकला पाहिजे असं सांगण्यात आलं, परंतु ज्या पद्धतीने ठाकरे बंधूंच्या माध्यमातून मराठी एकीकरणाचा संपूर्ण मुद्दा जो आहे तो उपस्थित करण्यात आला आणि त्याचनंतर कुठेतरी थेट हा घाला जो आहे तो ठाकरे बंधूंवरती भाजप घालतंय असं वाटतं.
कसला घाला हो? कोण घाला घालणार? amit satam, जो वॉर्ड ऑफिसरला आई बहिणीवरनं घाणेरड्या भाषेत, तो amit satam घाला घालणार? तो सगळ्या लोकांना सुबुद्धी शिकव म्हणून त्यांची आहे काही ऐकलीत ना ती व्हिडिओ क्लिप? तो amit satam सांगणार काय? यांचं यांची काय क्रेडिबिलिटी काय?
पण एकंदरीत ज्या पद्धतीने
कसलं एकंदरीत? आणि कोण amit satam आणि तो काय सांगणार सुबुद्धी द्या?
पण त्या मुलाच्या
असे नीच पद्धतीचं राजकारण करता तुम्ही त्या मुलाच्या मृत्यूचा.
मुलाच्या वडिलांचं जे सांगणं होतं त्या संदर्भात
मान्य आहे मला, ते त्यांनी सांगितलं, पण अजून आपण निष्कर्षापर्यंत आलोय का? आपल्याला समोरची मुलं सापडली आहेत, त्यांच्याबरोबर वाद झालाय, त्या मुलांची पण एक काहीतरी बाजू असेल ना. त्यांनी कन्फर्म केलं का हे? अजून निष्कर्ष निघाला का पोलिसांचा की हो बाबा याच वरनं वाद झालेला का अजून कशावरनं झालेला? आता त्याचे वडील पण काय सांगतात, त्या मुलांनी घरी येऊन काय सांगितलं ते त्याच्याबद्दल सांगतात, तर त्या मुलांनी घरी येऊन काय सांगितलं त्याच्यावरनं ते सांगतात, पण ते कन्फर्म झालंय का? मुलांचे वाद हे वेगवेगळ्या गोष्टींवरनं होत असतात, तो ह्याच्यावरनच झाला हे अजून कन्फर्म नाही झालं, निष्कर्ष नाही निघालाय,
संदीप सर, एक म्हणजे गोष्ट अशी बोलावीशी वाटली, आता हे संपूर्ण प्रकार समोर आला नाहीये, म्हणजे या संदर्भात अजून चौकशी झालेली नाहीये, परंतु जर असे प्रकार राज्यामध्ये घडत असतील, मुंबईमध्ये घडत असतील तर तुमची मागणी
निश्चित झालेली नाहीये. अहो पण अजून तुम्ही माझं म्हणणं काय प्रकार घडला असं मानताय का? तो घडू दे ना, आपण बोलू ना त्याच्यावर, निश्चितपणे चर्चा करू, पण अजून कशातच काही निष्कर्ष नाही आणि आपण एवढं त्याच्यामध्ये घाई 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 का करताय?
अटक
कसली घाई आहे महापौर पदाची?
म्हणजे एकंदरीत महापौर पदासाठी या संपूर्ण गोष्टी चालल्या.
हे नीचपणा कशासाठी चाललाय? महा मराठी माणसाच्या मृत्यूच्या नीच राजकारणावर आम्हाला काही नको, आम्हाला मराठी माणसाचं जीवन महत्वाचं आहे. हे असले नीच राजकारण करणाऱ्या लोकांना आम्हाला खरोखर अटलजींना आम्ही प्रार्थना करतो.
नक्कीच आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते sandeep deshpande होते. आज आपण जर पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शाखेवरती पहिल्यांदाच पहिल्यांदाच आपण जर पाहिलं तर atal bihari vajpayee यांचा फोटो झळकलेला आहे. एकंदरीत हा फोटो का झळकला तर भाजपच्या काही नेत्यांच्या माध्यमातून बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावरती प्रार्थना करण्यात आली की ठाकरे बंधूंना सद्बुद्धी द्या, जे काही मराठी संदर्भात राजकारण केले जाते त्या संदर्भात त्यांना सुदबुद्धी द्या, यामुळे कुठेतरी एखाद्याचा जीव जातोय त्यामुळे त्यांना सुदबुद्धी द्या.